Maharashtra Vidhansabha निवडणूक दोन हजार चोवीस बाबतीत केंद्रीय नेतृत्वांनी मोठा निर्णय घेतल्याचं समोर येत आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये सर्व अधिकार हे केंद्राकडून बजावले गेले. उमेदवार निश्चितीपासून ते त्यांच्या प्रचारापर्यंत सर्व स्ट्रॅटेजी केंद्राकडून सांगण्यात आली होती. या सगळ्या गोष्टींचा पुढे निकालामध्ये फटका बसल्याचं समोर येत आहे. यामुळेच आता काय तर देवेंद्र फडणवीसांकडे या निवडणुकीचे पूर्ण अधिकार देण्यात येत असल्याची माहिती सूत्रांकडून मिळताना पाहायला मिळते. आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी राज्यातील भाजपच्या नेतृत्वाशी चर्चा करून उमेदवारीचे निर्णय घ्यावेत अशी भूमिका भाजपच्या राष्ट्रीय नेतृत्वाने घेतल्याचे समोर येत आहे. रविवारी मुंबईमध्ये भाजपच्या कोर कमिटीची बैठक पार पडली. या बैठकीसाठी केंद्रीय मंत्री तथा भाजपचे महाराष्ट्राचे निवडणूक प्रभारी भूपेंद्र यादव उपस्थित होते. या बैठकीमध्ये त्यांनी असे सांगितले की फडणवीसांना सर्वाधिकार देण्यात येत आहे. तुम्हाला निर्णय स्वातंत्र्य असेल, परंतु दमदार यशाची खात्रीही तुम्हाला द्यावी लागेल. खात्री घेणार असाल तर दिल्लीवरून काहीही लादले जाणार नाही, अशा प्रकारची माहिती सुद्धा सूत्रांकडून मिळते आहे. fadnavis यांनी महाराष्ट्रातच चार पाच नेत्यांशी चर्चा करून उमेदवारांची नावे ठरवावीत आणि ती नावे केंद्रीय नेतृत्वाला कळवावीत अशा प्रकारची मुभा सुद्धा devendra fadnavis यांना देण्यात आलेली आहे. महायुतीचा जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरवण्याचे अधिकार सुद्धा फडणवीसांना देण्यात आलेले आहेत, अशी माहिती सुद्धा मुंबई भाजपचे अध्यक्ष आशिष शेलार यांनी दिली आहे. लोकसभा निवडणुकीच्या वेळी राज्यातील नेत्यांनी काही उमेदवारांची नावे सुचवली होती, परंतु त्या नावावरती शिक्कामोर्तब न झाल्याने लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपला मोठा धक्का बसल्याची चर्चा सुद्धा राजकीय वर्तुळामध्ये आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या स्थानिक पण अत्यंत महत्त्वाच्या काही पदाधिकाऱ्यांनी सुद्धा उमेदवारांच्या नावांना विरोध केला गेला होता, परंतु याकडे लक्ष दिले गेले नाही, याचा फटका बसल्याचंही समोर आले आहे. लोकसभेच्या वेळी तीन पक्षांसाठी जागा वाटप, उमेदवार निश्चित करणे, मतदारसंघ ठरवणे हे सर्व निर्णय केंद्रीय नेतृत्वाकडून घेण्यात आल्यामुळे त्या गोष्टीला विलंब झाला होता, परंतु सर्व अधिकार फडणवीसांकडे आल्याने या प्रक्रियेला वेग येणार असल्याचं बोललं जात आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी व घडामोडींसाठी बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.